धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे प्रताप अडसड विजयी झाले होते. त्यांना नव्वद हजार आठशे बत्तीस इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार काँग्रेसचे वीरेंद्र जगताप यांना एक्क्याऐंशी हजार तीनशे तेरा इतकी मते मिळाली होती. तेवीस हजार सातशे एकोणऐंशी मते घेत निलेश विश्वकर्मा तिसऱ्या क्रमांकावर होते. बडनेरा विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार रवी राणा विजयी झाले होते. त्यांना नव्वद हजार चारशे साठ इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार शिवसेनेचे प्रीती बंड यांना चौऱ्याहत्तर हजार नऊशे एकोणवीस इतकी मते मिळाली होती. आठ हजार दोनशे पाच मते घेत वंचित आघाडीचे प्रमोद इंगळे तिसऱ्या क्रमांकावर होते. अमरावती विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या सुलभा खोडके विजयी झाल्या होत्या. त्यांना ब्याऐंशी हजार पाचशे एक्क्याऐंशी इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे सुनील देशमुख यांना चौसष्ट हजार तीनशे तेरा इतकी मते मिळाली होती. सतरा हजार एकशे तीन मते घेत वंचित आघाडीचे अलीम पटेल तिसऱ्या क्रमांकावर होते. तिवसा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या यशोमती ठाकूर विजयी झाल्या होत्या. त्यांना शहात्तर हजार एकशे शहाण्णव इतकी मते मिळाली होती. तर शिवसेनेचे पराभूत उमेदवार राजेश वानखेडे यांना पासष्ट हजार आठशे अठरा इतकी मते मिळाली होती. चौदा हजार तीनशे चाळीस मते घेत वंचित आघाडीचे दीपक सरदार तिसऱ्या क्रमांकावर होते. दर्यापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे बळवंत वानखेडे विजयी झाले होते. त्यांना पंच्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे रमेश बुंदिले यांना पासष्ट हजार तीनशे सत्तर इतकी मते मिळाली होती. अठरा हजार चारशे एकोणतीस मते घेत अपक्ष उमेदवार सीमा सावळे तिसऱ्या क्रमांकावर होते. मेळघाट विधानसभा मतदारसंघातून प्रहार पक्षाचे राजकुमार पटेल विजयी झाले होते. त्यांना चौऱ्याऐंशी हजार पाचशे एकोणचाळीस इतकी मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार रमेश मावसकर यांना त्रेचाळीस हजार दोनशे सात इतकी मते मिळाली होती. पस्तीस हजार आठशे त्रेसष्ट मते घेत राष्ट्रवादी पक्षाचे केवळराम काळे तिसऱ्या क्रमांकावर होते. अचलपूर विधानसभा मतदारसंघातून प्रहार पक्षाचे बच्चू कडू विजयी झाले होते. त्यांना एक्क्याऐंशी हजार दोनशे बावन्न इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार काँग्रेस पक्षाचे अनिरुद्ध देशमुख यांना बहात्तर हजार आठशे छप्पन्न इतकी मते मिळाली होती. पंधरा हजार चौसष्ट मते घेत शिवसेना पक्षाचे सुनीता फिसके हे तिसऱ्या क्रमांकावर होते. मोर्शी विधानसभा मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी पक्षाचे देवेंद्र भुयार विजयी झाले होते. त्यांना शहाण्णव हजार एकशे बावन्न इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर अनिल बोंडे यांना शहाऐंशी हजार तीनशे एकसष्ट इतकी मते मिळाली होती. दोन हजार सहाशे एकोणतीस मते घेत राजेंद्र भाजीखाये हे तिसऱ्या क्रमांकावर होते.